ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन, भाग पंधरावा. विश्वरूप दाखवण्याचा भगवंतांचा हेतू. ओव्या आहेत चारशे सात ते चारशे चौदा. ज्ञानदेव भगवंतांचा विश्वरूप दाखवण्याचा काय हेतू होता ते स्पष्ट करत आहेत.
जे मी मारिता हे कौरव मरते, ऐसेनी वेटाळीला होता मोहे बहुते, तो फेडावया लागी अनंते, हे दाखविले निज.
कारण मी अर्जुन मारणारा आणि हे कौरव माझ्या हातून मरणारे अशा मोठ्या मोहाने तो अर्जुन घेरला गेला होता. ती भुरळ दूर करण्याकरता श्रीकृष्णाने हे विश्वरूपरूपी आपले खास स्वरूप त्याला दाखवले.
अरे कोणी कोणा ते न मारी, एथ मीची हो सर्व संहारी, हे विश्वरूप व्याजे हरी प्रकटित असे.
अर्जुना, वास्तविक कोणी कोणाला मारत नाही, यात मी स्वतःच सर्वांचा नाश करतो हे तत्व विश्वरूपाच्या निमित्ताने श्रीकृष्ण उघड करून दाखवित आहे.
परी वायाची व्याकुळता, ते न चोजवेची पंडू सुता, मग आहा कंपू नवता वाढवीत असे.
परंतु ते अर्जुनास न कळल्यामुळे, म्हणजे देवांचा अभिप्राय अर्जुनाला न कळल्यामुळे तो व्यर्थ शोकाकुल होऊन नसलेली भीती उगीच वाढवीत होता.
तेथ म्हणे पहा हो एक वेळे, सासिक वचेसी दोन्ही दळे, वदनी गेली आभाळे गगनिका जैसी.
त्या प्रसंगात तो अर्जुन म्हणाला, अहो हे पहा, ज्याप्रमाणे ढग आकाशामध्ये नाहीसे व्हावेत त्याप्रमाणे तलवार व चिलखतासह दोन्हीकडील सैन्ये एकाच वेळेला तोंडात गेली आहेत.
का महाकल्पाची या शेवटी, जै कृतांतु कोपला होय सृष्टी, तै एक विसाही स्वर्गा मिठी पाताळा सकट दे.
अथवा महाकल्पांताच्या अखेरीस ज्या वेळेला विश्वावर सर्वनाशक यमाचा रोष होतो त्यावेळेला पाताळासह एकवीस स्वर्गांना तो ग्रासून टाकतो.
ना तरी उदासीने दैवे, संचकांची वैभवे, जेथीची तेथ स्वभावे विलया जाती.
अथवा प्रतिकूल दैवाच्या योगाने संग्रह करण्याची ऐश्वर्ये म्हणजे कृपणाचे ठेवे सहजच जसे जेथच्या तेथेच नाश पावतात,
तैसी सासिन्नली सैन्य एकवटे, इये मुखी जाहली प्रविष्टे, परी एकही तोंडोनी न सुटे, कैसे कर्म देखा.
त्याप्रमाणे एकत्र झालेली सैन्ये या तोंडामध्ये एकदम शिरतात. परंतु कसे कर्म विपरीत आहे पहा की त्यापैकी एक देखील तोंडाच्या सपाट्यातून सुटत नाही.
अशोकाचे अंग वसे, चघळिले कऱ्हेनी जैसे, लोकवक्त्रा माझी तैसे वाया गेले.
ज्याप्रमाणे उंटाने अशोकाच्या झाडाचे ढगळे चघळावेत त्याप्रमाणे हे लोक तोंडामध्ये वाया गेलेले आहेत. भगवंतांचं विश्वरूप पाहून अर्जुन भांबावून गेलेला आहे. विश्वरूप करत असलेला सर्व नाश पाहून त्याला देवांना आपण विश्वरूप दाखवा म्हणून कशाला विनंती केली असा पश्चाताप होऊ लागला. देव तर अर्जुनाच्या मुखातून शब्द बाहेर पडण्याचाच अवकाश की लगेच विश्वरूप झाले. ते संहारक विश्वरूप दाखवायचा भगवंतांच्या मनात काहीतरी हेतू होता. ज्ञानदेव तो स्पष्ट करून सांगत आहेत. या अध्यायाच्या सुरुवातीला जरी अर्जुन म्हणाला होता की मोहोयम विगतो मम, माझा मोह गेला, तरी सुद्धा त्याचा मोह पुरता नाहीसा झालेला नाही. त्याची पाळेमुळे खोलवर रुजलेली होती. ती समूळ नाहीशी करण्याचा भगवंतांचा उद्देश होता. ज्ञानदेव सांगत आहेत की अर्जुनाला वाटत होतं की आपणच एक मारणारे असून हे सर्व कौरव मरणारे आहेत. तो त्याचा अहंकार भगवंतांना दूर करायचा होता. इथे कोणी कोणाला मारत नाही. एक परमात्माच सर्वांना जसा जन्माला घालतो तसाच त्यांचा संहारही करत असतो. हे त्यांना विश्वरूप दाखवण्याच्या निमित्तानं अर्जुनाला पटवून द्यायचं होतं. वास्तविक परमात्म्याची उत्पत्ती, स्थिती, संहार, प्राणीमात्रांकडून कर्मे करवणे अशी कित्येक कार्य असतात. पण भगवंतांनी अर्जुनाला येथे फक्त आपले सर्व संहारक रूपच दाखवलेलं आहे आणि ते दाखवण्याचा उद्देश एकच आहे की अरे कोणी कोणा ते न मारी, एथ मीची हो सर्व संहारी, हे त्यांना अर्जुनाला दाखवून द्यायचं होतं. परंतु हा देवांचा विश्वरूप दाखवण्यामागील हेतू अर्जुनाच्या लक्षातच आलेला नव्हता. म्हणून तो आपण देवांना उगाचच विश्वरूप दाखवण्यास सांगितलं असा पश्चाताप करत होता. कारण विश्वरूपानं सर्वनाश आरंभलेला त्याला दिसत होता. बोल बोलता आकाशात जमलेले ढग विरून जावेत किंवा प्रतिकूल दैवामुळे कृपणाचा ठेवा नाहीसा व्हावा, त्याप्रमाणे रणांगणावरील दोन्ही बाजूंची सैन्ये विश्वरूपाच्या मुखात गडप होत होती. महाकल्पाच्या वेळी सर्वनाशक यम पाताळासह सर्व स्वर्गांनाही ग्रासतो तसा येथे सर्वनाश त्याला दिसत होता. उंटाने अशोकाच्या झाडाची पानं चघळावीत त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्र त्या विश्वरूपाच्या तोंडात शिरत असताना त्याला दिसत होतं. उंटाची मान खूप उंच असल्यामुळं अशोकाच्या झाडाची अगदी उंचावरील पाने खाण्यासाठीही त्याची मान सहज पुरू शकते. तसे अर्जुनाला लांबपर्यंत जिथवर नजर पोहोचेल तेथपर्यंत विश्वरूप या जगताचा नाश करतानाच दिसत होतं. अर्जुन आणखीही त्या भयानक विश्वरूपाचं वर्णन करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.